मारेगाव वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
गावखेड्यात दारू विक्रेत्यांचा हैदोस, वनोजादेवी गावात महिलांनी पकडली अवैध दारू. मारेगाव तालुक्यातील वनोजादेवी येथे महिलांनी अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध धाडसी पावले उचलली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला अध्यक्ष उज्ज्वला चंदनखेडे, मारेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी या अवैध कारवाईंवर आळा बसवण्याचा निर्णय घेतलाय. वनोजादेवी येथे दारूची विक्री बेकायदेशीरपणे चालू असल्याची माहिती महिलांना मिळाली. याबाबत स्थानिक पोलिसांकडे अनेकदा तक्रारी करूनही कोणतीही कारवाई झाली नाही. यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी स्वतःच या प्रश्नावर उपाय शोधण्याचे ठरवले. 8 सप्टेंबर रोजी दुपारी 2च्या सुमारास महिलांनी दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीच्या ठिकाणी धाव घेतली. त्यांनी अचानक धाबा टाकून त्याला जाब विचारला. मात्र त्या व्यक्तीने महिलांना शिवीगाळ करत तुच्छ भाषेत बोलण्यास सुरुवात केली. यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी त्याच्याकडून दारूचा साठा जप्त केला आणि त्याच्यावर मनसे स्टाईलने चोप दिला. या कारवाईत महाराष्ट्र नवनिर्माण सेना मारेगाव येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिला तालुकाध्यक्ष उज्ज्वला चंदनखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली रोशन शिंदे, युवाध्यक्ष वनोजादेवी, उज्ज्वला डोके, सीमा शिंदे, अनिता ढोके, माया कडूकर, सिंधुताई सोनटक्के, अर्चना सोनटक्के, उज्ज्वला बर्डे, सोनू काळे, सुनंदा शिंदे, सुनीता सोनटक्के, लता लखमापूर, इंदिरा सोनटक्के, माया ढोके आदी महिलांनी सक्रिय भूमिका बजावली. या महिलांचा अवैध कारवायांविरुद्ध लढा. महिलांनी अवैध दारू विक्रीसारख्या समस्यांविरुद्ध आवाज उठवला आहे. या घटनेमुळे समाजात अवैध कारवायांविरुद्ध जागरूकता निर्माण होण्याची शक्यता आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.